संपूर्ण शेतकऱ्यांचं कुटुंब हवालदिल झालं आहे. आज राजूर गाव म्हणा, आज कित्येक गाव आहे दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये, प्रत्येक गावाला स्थलांतरित होण्याची वेळ आली आहे. मी प्रशासनाला एवढं सांगू इच्छितो की हे स्थलांतरित होण्याची अजून भविष्यात असं परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. याच्यावरती कायमचा बंदोबस्त करण्याची उपाययोजना सरकारने आणि प्रशासनाने करावं. कारण आज राजूरची परिस्थिती बघा, अजून पंचवीस तीस लोक गावामध्ये अडकलेले आहेत आणि आता नाही नाही म्हटलं तर अडीचशे लोक तेरा मैल असतील, बिरनाळ असतील आणि या मठामध्ये शाळेमध्ये आहेत आणि चार पाचशे लोक सोलापूरमध्ये गेलेले आहेत. एवढा भयानक परिस्थिती आहे की हे आता तुम्ही नदीकडे बघितलं तर रात्री लोक इथं झोपत नाही, साप येतात, विंचू येतात. असं भयानक परिस्थिती असताना शेतकऱ्यांच्या मनामध्ये भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि कालपासून तर लोकांना भरपूर दिलेत बिरनाळकरांनी आणि आता सतोबर सर असतील, आपले गुत्तेदार मालक असतील, यांनी पाच सहा दिवसाचं जेवणाचे पुरवठा आज या सर्व शेतकऱ्यांनी केलेत. परंतु मला कळकळीची विनंती आहे, या जनावरांना आतापर्यंत कोणी अजून काही दिलेलं नाही. मला या सर्वांच्या साक्षीनं प्रशासनाला सांगायचं आहे की उद्या नाही तर आज आज सकाळ संध्याकाळपर्यंत आता कडबा अथवा ऊस म्हणा, कडबा म्हणा हे भेटणं शक्य नाही, परंतु यांना मूरघास नाहीतर गहू भरडा, आपला मकाचा भरडा तात्काळ संध्याकाळपर्यंत आपल्या इथं या बिरनाळच्या मठापर्यंत पोहोचवावा. या सर्वांच्या साक्षीनं एक शेतकरी म्हणून सर्वांना सांगण्याची मी विनंती करतो. आणि आता दिलेले आमचे गुत्तेदार मालक म्हणा सत्तूबर सर यांचं या बिरनाळ आणि राजूरकरांच्या शेतकऱ्याच्या वतीनं शतशः ऋणी आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
सीना नदीच्या महापुरामुळे राजूर गावातील लोकांना परगावी स्थलांतर व्हावे लागले. काही लोक जे शेतकरी आहेत त्यांना जनावरांना सोडून जाता येत नाही, त्यामुळे त्यांनी आपल्या बिरनाळ मठात राहण्याचा निर्णय घेतला.